जिथे समस्या अडचणी आहेत तिथे नाविन्यता आहेच. सागर डेळेकर, हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात कार्यशाळा. नवकल्पना आणि स्टार्टअपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरच्या वाटा निवडाव्यात. व्यवसायामध्ये आलेल्या डिजिटल तंत्रज्ञानाची माहिती घेऊन नवसंकल्पनेच्या आधारावर व कौशल्याच्या आधारावर विद्यार्थ्यांनी आपला विकास घडवावा, असे मत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे प्रमुख सागर डेळेकर यांनी व्यक्त केले. ते हलकर्णी, तालुका चंदगड, दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व इनोव्हेशन आणि लिंकेजेस विभागामार्फत आयोजित उद्योजकांना सबलीकरण करणे, नवसंकल्पना आणि स्टार्टअप उत्कृष्टता या विषयावरील कार्यशाळेत बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य बी डी आजळकर होते. प्रारंभी प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय नॅक समन्वयक राजेश घोरपडे यांनी केले. स्वागत प्राध्यापक विजय घोडके यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील यांनी केले. यावेळी डेळेकर यांनी उद्योजकतेमध्ये नाविन्यता, तंत्रज्ञान, गुंतवणुकीची संधी, सरकारी धोरणे, निधी अशा अनेक गोष्टींची माहिती दिली. दुसऱ्या सत्रात शिवाजी विद्यापीठाचे रुसा समन्वयक प्राध्यापक गोविंद कोळेकर यांनी नॅकमध्ये होऊ घातलेल्या सुधारणाबाबत विवेचन केले. नवीन सुधारित पद्धत काय आहे, या दृष्टीने महाविद्यालयाने कसे सामोरे जावे याबाबतची माहिती दिली. यावेळी जे जे भटकर, A V Patil, Shahu Gawade, M S Divate, A S Jadhav आदी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कोमल होनगेकर यांनी केले, तर आभार रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक ए एस बागवान यांनी मानले.